राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
जात पडताळणी वैधता प्रमाणपत्र मिळण्यास होत असलेल्या प्रचंड दिरंगाईमुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक आणि आर्थिक नुकसान होत आहे, असा आरोप करत आज अखंड मराठा समाज अहिल्यानगर यांच्या वतीनं जिल्हा जात पडताळणी समिती कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली गेली. संतप्त आंदोलकांनी घोषणाबाजी करत समिती सदस्यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करूनही समितीकडून जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यास जाणीवपूर्वक दिरंगाई केली जात असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. या दिरंगाईमुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक आणि आर्थिक नुकसान होत आहे. कार्यालयामध्ये याबाबत विचारणा करण्यासाठी गेलेल्या विद्यार्थ्यांना योग्य प्रतिसाद मिळत नाही. उलट कर्मचारी उद्धटपणे उत्तरं देतात आणि त्रुटी दाखवून कागदपत्रांची मागणी करतात, अशी तक्रार गोरख दळवी यांनी केली आहे. सर्व प्रलंबित पडताळणी वैधता प्रमाणपत्रे त्वरित द्यावीत, अशी मागणी गोरख दळवी यांनी केली आहे.
आज आम्ही जात पडताळणी ऑफिस म्हणजे वैधता व्हॅलिडिटी जे आपण कुणबी सर्टिफिकेट काढतो किंवा ज्यांचे सर्टिफिकेट निघतात आणि त्यांना व्हॅलिड करायचं असतं, जात वैधता प्रमाणपत्र द्यायचं असतं, मग तो मराठा असेल, कुणबी असेल किंवा अदर बी जे असतील, तर त्यांच्यासाठी आज आम्हाला इथे येऊन निवेदन द्यावं लागलं. इथली वागणूक असेल, येणाऱ्या विद्यार्थी असेल, अर्जदार असेल, त्याला जी वागणूक होती ती वागणूक जरा थोडं शिष्टाई पद्धतीने होती. मग त्यासाठी बरेचसे प्रकरण असे आल्यानंतर शेवट आज आम्हाला सगळ्यांना एकत्र येऊन ते साहेबांशी बोलावं लागलं. आज त्यांच्या साहेबांशी ज्यावेळेस आम्ही चर्चा केली, म्हणजे आलतो आम्ही आता उग्र आंदोलन करायला, म्हणजे अर्धनग्न आंदोलन करायचं होतं, पण ज्यावेळेस आम्ही खाली बसल्यानंतर साहेब उभा राहिले, तिथं त्यांनी जो रिस्पेक्ट दिला त्यामुळे आम्ही पण शांतता घेतली. आणि त्यामध्ये पोलीस प्रशासनामध्ये जे खेडेकर दादा आहेत त्यांनी सांगितलं एवढ्या वेळेस शांतता घ्या, पुढच्या वेळेस जर नाही तुमचे प्रश्न मार्गी लागले तर तुम्ही म्हणताल ते आंदोलन करायला आम्ही मुभा देतो. त्यामुळं आम्ही हे आंदोलन आटोपतं घेतलं. पण या माध्यमातून जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनात जर समजा यांनी आज दिरंगाई असेल, उद्धटपणे वागणं असेल किंवा व्हॅलिडिटी लेट करणं असेल, व्हॅलिडिटी लेट का करतात, जात वैधता प्रमाणपत्र लेट का करतात, जवळपास असं आम्हाला वाटतंय का शैक्षणिक संस्था आणि इथल्या काही टेबलचे लागेबांधे आहेत का, ज्या विद्यार्थ्यांनी तिथं कुणबीतून फॉर्म भरलाय किंवा एखाद्या जातीचा विशिष्ट म्हणून फॉर्म भरलाय तर त्याला जात प्रमाणपत्र द्यावंच लागतं. मग ते इथं जर व्हॅलिड नाही झालं आणि ती मुदत संपून गेली तर त्याला पूर्ण फी भरावं लागते.
म्हणजे असे कुठेतरी संशय यायला लागलेत का शिक्षण संस्था आणि इथले काही टेबल जे प्रकरणं रिजेक्ट करतात त्यांच्या आणि त्यांचे लागेबांधे असायला हवेत. यापुढे जर असं काही निदर्शनास आलं, एखाद्या अर्जदाराला जर काही वाईट वागणूक यांनी दिली तर जो वाईट वागणूक देईल यापुढे आंदोलन डायरेक्ट असेल, त्याला काळं फासलं जाईल किंवा त्याची धिंड बी काढलं जाईल. कारण हे आम्ही आमच्यासाठी नाही करत, ते या समाजातल्या गोरगरीब वंचित घटकाच्या मुलांसाठी करतो का ती भविष्यातली या देशाची भविष्यात पिढी आहे का ते ह्या देश चालवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यांच्यावर जर अशी वेळ येत असेल, पिळवणूक होत असेल तर आजच तो नाउमेद होतो आणि ह्या शासनाकडं, प्रशासनाकडं किंवा देशाच्या दृष्टिकोन पाहण्याचा त्यांचा चेंज होतो आणि नाविलाजाने लोक अपमार्गाला जातात मुलं ह्याच वयात. त्यामुळं माझी विनंती आहे या जात वैधता प्रमाणपत्र ऑफिसला का यापुढं कोणत्याही अर्जदाराला पिळवणूक न करता, अरेरावीची भाषा न वापरता त्यांची म्हणणे समजून घ्या आणि तुम्ही पण त्याप्रमाणे त्यांच्याशी बोलून त्यांचे अर्ज स्वीकारून लवकरात लवकर त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र देण्यात यावं एवढी विनंती करतो. आणि याच माध्यमातून आता अधिवेशन चालू आहे का अधिवेशनमध्ये सुद्धा खासदार आमदार जे आता आमदार आहेत त्या आमदारांनी हा मुद्दा तारांकित करून आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा अशी विनंती करतो.
या आंदोलनामध्ये तेजस शिदोरे, संदीप बेरड, सागर आमले, गोरक्षनाथ पटारे, अमित भुतकर, सुधाकर गुंजाळ, अशोक गाडे, मयूर पवार, संदीप नवसुपे, सोमनाथ गुंड, संदीप जगताप, बाळासाहेब आढाव, नितीन गव्हाणे, सुनील उकिरडे, बजरंग काळे, रत्नाकांत दरेकर, विलास वाडेकर यांसह कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
त्यांचे मुद्दे एकदम बरोबर असताना सुद्धा.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.